तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी रोजच्या प्रमाणेच ब्लॉग बनवतेय आणि सकाळी सकाळी रोजच्या प्रमाणेच काम चालू आहे. कचोऱ्या वगैरे झाल्या, लास्टचा गाणं चालू आहे माझा. हे आत्ताच आलेले आहेत बघा मंडीमधून.
आमची चालू आहे साफसफाई कांद्याच्या पातीची.
ते बंद नाही केला शिगडी मला म्हण चालू आहे, चालू
केलं की केलंय की केलं केलं केलं.
बर. तर आज आहे उपवास, भावाचा उपवास. उद्या आहे नागपंचमी. तर गेले तर मी आज जाणार आहे गावाकडं माहेरी.
हे हे हे
बघू, मी आणखी ठरवलंय हो नाही हो नाही हो नाही चालू आहे माझं. तर ठरवते जाते की नाही, काही कळायना झाले मलाच जावं का नाही.
हे हे
बघू आता, गेले तर नक्कीच तिकडचा ब्लॉग दिसेलच सगळ्यांना.
काय काय
काय म्हणते पिऊ,
काय ती केळी आणली.
मी आज माझ्या आजोबाला बोलवणार आहे आणि तळेगावला जाणार.
कुणा कुणाला जायचं पंचमीला?
समृद्धीला नाही यायचं.
समृद्धीचे क्लासेस चालू.
आता झोप, आता झोका बांधला इथं, काही गरज नाही कुठं जायचं नाही. बरे
नाही येऊन जायचं.
जायचंय तुला?
तिकडचा झोका वेगळा, इथला झोका वेगळा.
हो
तिकडं झाडाला झोका आहे मोठा, इथं उगा घरात बांधलाय छोटासा.
गावाकडं मम्मी, गावाकडं झाडाखाली झोका खेळण्याची मजाच वेगळी.
बरं, तुला जायचंय? हा, आठवण आतापर्यंत इथं बसली आठवण नव्हती.
हे इथं
आता झोक्याची आठवण झाली की लगेच पळाली मी झोका खेळायला चालली.
झोका खेळू नको, आता शाळेत जायचंय.
तू आवर रे बाळा.
पप्पा, गावाकडे झाडाखाली झोका खेळण्याची मजाच वेगळी, म्हणून मम्मीला येऊन द्या
हा कुठं?
तळेगावला.
मी कुठं नाही म्हणलं, मी तर जा म्हणलं आता तुला.
ते करून नाही म्हणते, मला काय घ्या, त्यांना काय करायचं जायचं.
मग
आतापर्यंत आता जा मित्रांनो लय अवघड आहे बाबा. आता चांगली मंजुरी दिली जायला, तरी पण तिथून बी म्हणते तर मला नाही जायचं आता, मी नाही जायचं. किती अवघड आहे बरं यांचं. नाही पाठवलं तरी मी सांगतो, आता जा म्हणलं तरी तरी नाही जायचं.
जानू जाग, तिला झोका काढून दे.
काय मम्मी व्हिडिओ काढते बाळा, तिला काय झोका काढून तू आवर पहिली बाळा, शाळेत आवर,
ती जानू आली, जानू ती झोका काढून दे ती जानू.
झोका काढून द्यायला आली पण तू आवर पहिली.
जा, काय पाहिजे?
तिचा सूर्य सेपरेट बनवा काय असते.
आज तिला पोळी भाजी, उद्या इडली सांबर आहे.
अयो उद्या शुक्रवारची काय, आज गुरुवार आहे का?
वा, पिऊची मज्जा.
दर शुक्रवारी इडली सांबर बनणार आमच्या घरी,
तिच्यामुळे तरी आम्हाला नशीब खायला भेटायला,
नाही तर उपाशीच राहत होतात कायमच.
नाही तर काय पण बनव हे बनवते. आता ते रुटीन सारखं झाले. आज पोळीची भाजी, उद्या उसळ, परवा इडली सांबार, हे असं पराठा एक दिवस आम्हाला भेटायला लागलं खायला नाही.
आता मंगळवारी पराठा.
त्याच्या अगोदर पराठा कमीत कमी एक महिन्याला व्हायचा एक महिन्याभर.
पराठा एक महिन्याला व्हायचा, आता आठ दिवसाला होतो.
आता आठ दिवसाला नाही, बारा दिवसाला पप्पा. एक दिवस धपाटे, एक दिवस पराठा.
चालेल धपाटा खाल्लं. काय मटणी
हा, मग उसळ.
हा,
काय म्हणलीस?
उसळ.
आज कशाचा उपवास आहे?
आज आहे भावाचा उपवास, तर आज मला उपवास आहे.
म्हणजे ना.
आणखी कोणाकोणाला उपवास आहे नक्की सांगा कमेंट मध्ये.
आहे का? मला नाही उपवास, भावाचा तुला उपवास आहे.
तुम्ही बहिणीचा धरा मग एखाद्या.
मग आम्ही ती राखी पौर्णिमाला धरू,
हा
राखी पौर्णिमाला धरू आहे ना बहिणीचा.
नाही, बहिणीचा नाही, आजच धरायचा.
हा
ज्या दिवशी बहीण धरती भावाचा त्याच दिवशी धरायचा भावानी पण बहिणीचा.
नाही नाही आम्ही राखी पौर्णिमाला धरू.
हा,
असं आहे का?
हा
लगेच खायला लड्डू.
काय माहित आता आमची बहीण येते का काय काय माहित.
येणार आहे का तुमची बहीण? कोण आहे?
एक मिनिट, उघड उघड.
आता नेमकं मलाच दाखवते सगळं का नुसतं तसंच धरती, मला बी कळायला.
चला Bye bye.
काय?
चला आवरावरी करायची आहे. झालंय मॅडमचं तर झालंय.
चालता येणार
आता माझं चालूच आहे बघा काम, थोडं साफसफाई चालू आहे कांद्याच्या पातीची त्याची. हे बघा साफसफाई करणं चालू आहे, सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेऊन जायचंय गाड्यावरती. आता परत अजून एखाद्याची कमेंट यायची, असा राडा दिसतोय तसा पसारा दिसतोय.
मारायला तीच नाही ना, मशीन नाही ना आपल्याकडे.
कारण आता घरामध्ये गाडा व्यवसाय म्हणले की थोडा राडा पसारा होतो, घरामध्ये नॉर्मली काम म्हणलं की जास्त दिसत नाही, पण कामामुळं थोडा दिसतो पसारा.
डॉक्टर बाई तू दोन घंटे तीन घंटे
अरे बाळा पाट घ्यायचा रे,
दोन घंटे झालं बाई हे करते त्या पोळपाट ह्याच्या खाली
पण ते पाटावर मग तिला तूच म्हणली तिला शिकवायचे, असं कसं शिकवायला?
किचन खाली दे
बघा तिला शिकवायला लागली.
मी किती पातळ केलंय बरं? आर पार दिसतंय.
जास्त पातळ नाही एवढे चिरायचे.
तिला येईना, तिला बटाटा सुद्धा चिरता येत नाही.
बरं पाटावर घ्या.
पोळपाट द्या.
चला ठेवतो, धन्यवाद.